आणि आमचे मीडिया हेडचे इन्चार्ज माननीय नवनाथ बनजी, या ठिकाणी ज्यांनी पक्षप्रवेश केला असे माननीय प्राध्यापक राम रामदास झोडजी, हरिभाऊ मंगवाडे, श्रीकांत साखरे, सुभाषजी शिंदे, हरिभाऊ झिंजाळे, दत्तात्रय जगताळे, माननीय श्री देव सर्व पदाधिकारी गौरवजी जाधव, मोहिनीताई भगने, डॉक्टर अनिल जगतापजी, उपस्थित सर्व. आज सकाळी दहा वाजतापासून आपण या ठिकाणी आलात. खर तर माननीय रवी चव्हाणजी आपले प्रदेश अध्यक्ष यांच्या हस्ते आज पक्षप्रवेश होता, पण अचानक माननीय रवी चव्हाणजींना दिल्लीला जायचं असल्यामुळं मला रवी चव्हाणजींनी आज आदेश दिला की तुम्ही जा आणि आज तिथला पक्षप्रवेश करून घ्या. मी विधिमंडळातलं जयकुमार गोरेजी आणि माननीय रवी चव्हाणजी यांच्या सूचनेप्रमाणे, खरं तर आता प्रदेश अध्यक्षाच्या सूचनेप्रमाणे आपला पक्ष चालतो आणि त्यामुळे कालपर्यंत मी प्रदेश अध्यक्ष होतो, आता रवी चव्हाणजी आले आहेत. त्यामुळे एकीकडे आपल्या देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वामध्ये रवी चव्हाणजी आपले जे अध्यक्ष आहेत त्यांच्या पुढाकाराने या ठिकाणी आपण हा पक्ष पुढे नेतो आहे. मला या ठिकाणी जयकुमार गोरेंचं मनापासून अभिनंदन करायचं आहे. खरं तर भाऊ, ज्या करमाळामध्ये कधी आपल्याला बूथ अध्यक्ष निवडण्याकरता प्रॉब्लेम होता, ज्या करमाळ्यामध्ये कधी बूथचा शक्ती केंद्र प्रमुख निवडण्याचा प्रॉब्लेम होता, त्या ठिकाणी अक्का जयकुमार गोरेजी आपण आणि आपल्या टीमने इतकी मोठी शक्ती तयार केली. खरं तर
भारतीय जनता पार्टीचा.
खरं तर जयकुमार गोरे सारखे चांगलं नेतृत्व, रणजित निंबाळकर की आपण सर्व त्या ठिकाणी म्हणजे चेतन ज्या पद्धतीने तुम्ही काम करताय आणि जयकुमार गोरेजी ज्या दिवशी ग्रामविकास मंत्री झाले आणि त्यांनी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आज ज्या पद्धतीने ग्रामविकास विभागाला एक नवसंजीवनी देण्याचं काम सुरू केलं. आमचे गिरीश महाजनजींनी ग्रामविकास विकास समोर नेला ग्रामविकास विभाग, पण ज्या पद्धतीने समाजाच्या शेवटच्या व्यक्तीला, मला तर अभिमान आहे की जयकुमार गोरे यांनी माननीय देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये केंद्रामध्ये जाऊन या महाराष्ट्राच्या गोरगरीब जनतेकरता माननीय प्रधानमंत्री मोदींकडनं तीस लक्ष घरं गरीब माणसाकरता आणून दिले आणि प्रधानमंत्री आवास योजनेतनं तीस लक्ष घरं बांधण्याचा कार्यक्रम या महाराष्ट्रामध्ये जयकुमार गोरेजी आपल्या विभागाला हाती घेतला. खरं तर जयकुमार गोरेजी ग्रामविकास मंत्री झाल्यानंतर ज्या पद्धतीने त्यांनी महाराष्ट्राच्या या ग्रामीण अर्थव्यवस्थेला मजबूत करण्याचं काम केलं आणि पुढच्या काळामध्ये आता जे आपल्या ग्रामपंचायत मधल्या त्रिसूत्री आहे, जिल्हा परिषद, पंचायत समिती, सरपंच या सर्वांना त्या ठिकाणी अत्यंत महत्वाचं या ठिकाणी मजबूती देण्याचं काम जयकुमार गोरेजींनी सुरू केलं. आता जो शंभर दिवसाचा कार्यक्रम आमच्या राज्य सरकारने केला, त्या राज्य सरकारच्या शंभर दिवसाच्या प्रमुख कार्यक्रमामध्ये अव्वल नंबरवर चांगल्या याच्यामध्ये पहिल्या पाच मध्ये जयकुमार गोरेजींनी आपला ग्रामविकास विभाग ठेवला. खऱ्या अर्थाने या ठिकाणी मला त्यांचं अभिनंदन करायचं आहे. एकीकडे सरकार म्हणून ते काम करतात आहे, दुसरीकडे संघटनेमध्ये पूर्ण जीव होत आहे, सोलापूरचे पालकमंत्री म्हणून त्या ठिकाणी काम करतायत आणि ज्या पद्धतीने या ठिकाणी एक चांगला समन्वय या महाराष्ट्रामध्ये करण्याचा प्रयत्न करताय. माननीय जयकुमार गोरेंच्या नेतृत्वामध्ये आपण ज्या पद्धतीचे पक्षप्रवेश या ठिकाणी झाले आहेत, मी माननीय रवी चव्हाणजी आपले जे अध्यक्ष आहेत त्यांना या ठिकाणी मी सांगणार आहे उद्या की अत्यंत चांगली टीम या ठिकाणी करमाळा तालुक्यात तयार झाली आहे. माननीय आपले अध्यक्ष करमाळाला येतीलच आणि त्या ठिकाणी तुमच्यासोबत पुन्हा एकदा माननीय रवी चव्हाणजी आपल्याशी संवाद करतील. खरं तर माननीय देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वामध्ये आज महाराष्ट्र पुढे जातो आहे. विकसित देशाचा संकल्प ते भारत देशाला जगातला सर्वोत्तम भारत, भारत देशातला जगातला जगातला सर्वोत्तम भारत, जगातला विकसित भारत निर्माण करण्याचा संकल्प माननीय प्रधानमंत्री मोदीजींनी केला आणि विकसित महाराष्ट्राचा संकल्प माननीय देवेंद्र फडणवीसजींनी केला. दोन हजार एकोणतीसचा महाराष्ट्र कसा असावा, दोन हजार चौतीसचा महाराष्ट्र कसा असावा, दोन हजार सत्तेचाळीसचा महाराष्ट्र कसा असावा याचा संपूर्ण आता तर माननीय मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक बूथवर तुम्हाला सर्वांना एक लिंक दिली आहे आणि त्या लिंकच्या माध्यमातून तुमचा विचार म्हणजे उद्या विकसित करमाळा कसं असावं, विकसित सोलापूर कसं असावं, त्या लिंकवर तुम्हाला पाठवायचं आहे. आणि त्या लिंकवर जे तुमचे विचार असतील, शेतकरी, शेतमजूर, समाजाचा शेवटच्या व्यक्तीसाठी कल्याणाकरता काय सरकारने केलं पाहिजे, त्याच्या आधारावर आपल्या विकसित महाराष्ट्राचा त्या ठिकाणी लेखाजोखा तयार होणार आहे. आणि म्हणून माझी विनंती आपल्याला आहे की आज पक्षप्रवेश झालेला नाही तर आपल्या सर्वांना आमचे रवी चव्हाण जे कार्यक्रम देतील तसं करूच आपण. येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीमध्ये आपल्याला अव्वल राहतच आहे, करमाळा नगरपालिका जिंकायचीच आहे, पण सोबतच आपल्याला सोबतच आपल्याला विकसित महाराष्ट्राकरता आपल्या देवेंद्र फडणवीसजींनी पाठवलेल्या लिंकवर त्या ठिकाणी आपल्याला आपला संकल्पही मांडायचा आहे. मी जास्त वेळ घेणार नाही, आम्हाला दोघांना विधानमंडळामध्ये खालीवर काम आहे, परिषदेमध्ये माझ्या लक्षवेधी आहे, जयकुमार गोरे खालच्या सभागृहात आज त्यांचं कामकाज आहे. मी तुम्हाला एवढंच सांगतो, देवेंद्र फडणवीसचं सरकार आपलं सरकार, आपलं सरकार आपलं सरकार आहे.
देवेंद्र फडणवीसचं सरकार, आपलं सरकार हे महाराष्ट्राच्या बारा कोटी जनतेला आपला न्याय मिळवून देण्याकरता काम करत आहे. आणि हे सरकार आणि दोन हजार एकोणतीस ला आपण जेव्हा समोर जाऊ तेव्हा या सरकारने जे जे संकल्प केले होते, म्हणजे आपलं सरकार येण्याकरता जो जो संकल्पनामा आपल्या सरकारने दिला होता तो संकल्पनामा आपलं सरकार, आम्ही जयकुमार गोरेजी, मी असो, देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वात आपण पूर्ण करू. आपण जे जे आश्वासनं, जे जे वचनं या महाराष्ट्राच्या चौदा कोटी जनतेला दिले आहेत ते संपूर्ण वचन आणि आश्वासनं आपलं सरकार पूर्ण करेल. आणि एकीकडे सरकार काम करेल, दुसरीकडे रवींद्र चव्हाणच्या नेतृत्वामध्ये भारतीय जनता पार्टी मजबूत करूया. हे डबल दोन चाक पक्षाचे आणि या ठिकाणी सरकारचे, यातनं आपल्या महाराष्ट्रात शंभरच्या स्पीडनं विकासाची गाडी आपण चालवूया, एवढंच या ठिकाणी बोलतो. या ठिकाणी आलेल्या करमाळ्याच्या सर्व जनतेचं, सर्व पदाधिकाऱ्यांचं मला या ठिकाणी विश्वास वाटत नाही की मी जेव्हा मला मागे सांगितलं, जयकुमार गोरे सांगितलं की शंभरच्या वर गाड्या करमाळ्यावर निघाल्या.
काल सहा वाजता निघालो, सहा वाजता निघालो.
मला बघा जयकुमार, मी करमाळ्याला गेलो होतो तेव्हा पन्नास पदाधिकारी होते फक्त स्वागत करायला, एकदा मागच्या वेळी गेलो होतो. आज मला विश्वास नाही म्हटला की शंभर गाड्या करमाळ्याहून निघाल्या. आणि मी आज रवी चव्हाणजीलाच विनंती केली की पण ते अचानक गेले. खरं तर रवी चव्हाणजी त्या कार्यक्रमाला पाहिजे होते, पण मी या ठिकाणी आपला सर्वांचा पक्षप्रवेश झाला असं मी जाहीर करतो. आणि जसं जयकुमार गोरेजी सांगितलं जयकुमार गोरेजी सांगितलं पक्षामध्ये आल्यानंतर तुम्हाला या पक्षाला आपला परिवार म्हणून तुम्हाला कुणालाही असं वाटणार नाही की आम्ही आपल्या कुटुंबाच्या बाहेर आहोत. हा पक्ष परिवारासारखा आहे. आपल्या पक्षामध्ये सर्वांना त्या ठिकाणी मान सन्मान आहे. आपले नेते सर्व मान सन्मान करणारे आहेत. तुम्हाला असं वाटेल मी योग्य निर्णय घेतलेला आहे. आणि तुम्हाला मी एक जबाबदारी सांगतो, आपले जे नेते या ठिकाणी व्यासपीठावर आहेत ते असे वागणारे नेते आहेत, तुम्हाला आयुष्यात कधी वाटणार नाही की भारतीय जनता पार्टी जाऊन आम्ही चूक केली आहे, असं कधी वाटणार नाही. एवढं चांगलं नेतृत्व या ठिकाणी उभं झालेलं आहे. या नेतृत्वाच्या पाठीशी आपण सर्वांनी राहावं एवढीच विनंती करतो. खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद भाऊ.